नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जयला मात्र राया सगळा घडलेला प्रकार सांगू लागतो आणि मंजिरी कशी वाचली हेही तो सांगू लागतो. जेव्हा मात्र तो प्रशांतला मारून बाहेर पडतो तेव्हा मात्र आता लगेचच त्याला ऋतुजाचा फोन येतो आणि ऋतुजा सांगू लागते की प्रशांत तुला भेटायला येणार आहे आणि त्यांना त्यांची चूक कळालेली आहे. ते त्या औषधाचं नाव सुद्धा घेऊन येणार आहे, औषध सुद्धा घेऊन येणार आहे असं सांगत असते. तेव्हा मात्र इकडे रायाला आनंद होतो, पण रायाच्या समोर एक गाडीचा आरसा असतो, त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की त्याच्या मागावर एक माणूस आहे. त्यामुळे आता राया म्हणतो, हे बघ, तू त्याला पाठवू नको, तू एक काम कर, तू डायरेक्टच त्याला तिथेच थांबव आणि माझ्याकडे नाव आणि कुठे भेटतं ते सगळं पत्ता वगैरे पाठव. कारण लगेचच तो सांगू लागतो ऋतुजाने प्रश्न विचारायच्या आधी की माझ्या मागावर त्या जयचा माणूस आहे, तू अजिबात त्याला इथे माझ्यापर्यंत येऊ देऊ नको. आणि आता मला शंका आहे जयची माणसं तुझ्या नवऱ्याला उचलतील, पण त्याला सांग की तू त्यांना जास्त काही विरोध करू नको. आणि इकडे ऋतुजा घाबरते, तर राया म्हणतो अजिबात घाबरू नको, तुझ्या नवऱ्याला सुखरूप मी सोडवेल, ही माझी जबाबदारी. आणि आता तसंच घडतं. राया मात्र आता लगेचच सांगितल्याप्रमाणे तसंच वागतो आणि इकडे मात्र आता मंजिरीचा जीव वाचवण्याचा प्लॅन सुरू होतो. दुसरीकडे मात्र आता जय फारच टेन्शनमध्ये येतो की हे कसं काय घडलं. इकडे आता डॉक्टरांना ऋतुजा सगळं काही प्लॅन सांगू लागते, त्यानुसार डॉक्टर त्यांना मदत करतात. दुसरीकडे आता मंजिरी मात्र सत्य सांगण्यासाठी हॉस्पिटलमधनं पळते आणि इकडे आता लगेचच ही मुलगी का अशी करते आहे, स्वतःच्या जीवाची पण पर्वा नाही असं जीजी म्हणते. तेवढ्यात तिथे शशिकला येते आणि ती म्हणते, तुमची मुलगी त्या गुंडाच्या प्रेमामध्ये फार येडी झालेली आहे आणि तो सुद्धा त्यालाही फार प्रेमाचं येड लागलेलं आहे, काही खरं नाही तुमचं असं म्हणून आता लगेचच ती ऋतुजाला ओढत नेते आणि प्रशांतला म्हणते चला हो जावई बापू, आणि ते तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मंजिरी मात्र धावत पळत रायापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. रस्त्यात मात्र तिला मानसी भेटते आणि आता मानसी तिला देवीची मूर्ती देते की तू आज एक नवीन नातं तयार करायला चालली आहे, त्यामुळे आई तुला आशीर्वाद देईल आणि नेहमी तुझी इच्छा पूर्ण करेल. तर तेव्हा आता आशीर्वाद समजून मंजिरी तिला तिच्या जवळ ठेवते. दुसरीकडे मात्र आता राया हा जयला खूप मारत असतो. तेवढ्यात मात्र आता तो त्याच्यावर त्रिशूळ उगारणारच असतो. इतक्यात मात्र मंजिरी तेथे पोहोचते आणि त्याला जोरात आवाज देऊन अडवते की राया थांब, हाच तुझा लहानपणी हरवलेला भाऊ आहे. हे ऐकून मात्र जय आणि राया या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते, त्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.